नो, आज आपण कराडच्या गार्डनमध्ये आलेलो आहोत आणि उष्णता आज फार आहे. कदाचित संध्याकाळी पाऊस येण्याची शक्यता आहे. बघा, तिघंही खेळून अमोघ आणि आयुष खेळत आणि आता दमले आहेत दोघंही. आता अमोघला म्हणलं व्हिडिओ करूया, पण आता कसा पळतोय बघा बघा बघा. बघा बघा. अमोघला व्हिडिओ करायचा म्हटल्यानंतर अमोघ सगळ्या बागेत फिरायला लागलाय. ये खाली खाली.